टिवटिवी सारखे बोलणारे, टिवटिव करणारे तुम्ही. आजपर्यंत मी तुम्हाला कधी बोललो नव्हतो. तुम्ही आमदार आहेत, तुम्ही केंद्रीय मंत्र्यांचे मुलगा आहे आणि तुम्हाला हे भाषण शोभतं का हो? पोलिसांच्या बायकांना माझे video दाखवते म्हणता पोलिसांची अवकात काढता. अहो काय पटत, मोटू आणि पतलू सारखे तुम्ही काम करता आणि बॉक्सर भाईला तुम्ही धमकी देता. अहो पोलीसवालेत आम्ही. आम्ही video कोणते दाखवतो माहिती का बायकांना? ज्यांनी कायदा तोडला त्याला कसा police स्टेशनमध्ये ठोकला, कुणी रस्त्यावर कुणाला छेडलं तर त्याला कसा ठोकला, हे video दाखवतो. तुमचे video दाखवण्याची एवढी वाईट वेळ आमच्या police परिवारावर नाही आली. याद राखा, पोलिसांवर जर असं बोलताल तर mharhastra police boys संघटना तुम्हाला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जिथं दिसताल तिथं तुम्हाला police बघा काय उत्तर देतात आणि कुठल्या नजरेने बघतेत, मग कळेल तुम्हाला police तुमचं काय वाकडं करतेत. लक्षात घ्या आणि फिरा जिल्ह्यात आता. धन्यवाद.
Yeah.